ऐन नवरात्रीच्या मंगलमय वातावरणात चिखली बायपासवरील एका हॉटेलातून एक अशी धक्कादायक घटना समोर आली आहे की संपूर्ण परिसर हादरून गेला. मंगळवारी रात्री जुगनू हॉटेलात घडलेल्या या प्रकारानं सर्वांच्या अंगावर काटा आणला आहे. नेमकं घडलं तरी काय? हॉटेलात अचानक दोन तरुण तरुणी रक्ताच्या थारोळ्यात आढळले. पाहणाऱ्यांच्या डोळ्यावर विश्वास बसावा असं दृश्य नव्हतं. रात्री सुमारे 8च्या सुमारास ही घटना उघडकीस आली. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह पाहताच पहिल्या दृष्टिक्षेपात ही केवळ साधी भांडणाची बाब नाही, तर काहीतरी गंभीर घडलं असल्याचं स्पष्ट झालं. प्राथमिक चौकशीत पोलिसांनी हळूहळू संपूर्ण चित्र उलगडलं. मृतांमध्ये 21 वर्षीय युवती आणि सोनू उर्फ साहिल राजपूत, वयवर्ष 23, राहणार साखरखेरडा यांचा समावेश असल्याचं समोर आलं. काही दिवसांपासून या दोघांमध्ये तणाव सुरू होता आणि त्यातूनच हॉटेलात भीषण प्रकार घडला. चारित्र्याच्या संशयातून साहिलनं प्रेयसीवर धारदार शस्त्रानं हल्ला करून तिची हत्या केली आणि नंतर स्वतःवरही वार करून जीवनयात्रा संपवली असं तपासात निष्पन्न झालंय. घटना उघड होताच बघ्यांची प्रचंड गर्दी झाली. पोलिसांना नियंत्रण ठेवण्यासाठी बळाचा वापर करावा लागला. मृतदेहांना शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे.